मित्रांनो या मैदानात कोणकोणती बैल आलेले आहेत ते सर्वजण आपण बघूया. तर मित्रांनो वडकीचा बैजासुद्धा आज निमसोड मैदानात आलेला आहे.
वडकीचा पाहिजे पण आलाय बघा.
मित्रांनो बडेबाबा केसरी निमसोड मैदानात बागड सुद्धा मित्रांनो आलेला आहे. मित्रांनो मासुरण्याचा सायरन सुद्धा आज निमसोड मैदानात आलेला आहे.
बाबा नाव काय होतं?
बाया नाव काय तुमचं?
सूरज मुलाई मासुर
कुठल्या गावचं? मासुरण्याचं बायलाच नाव का आपल्या?
सैतान.
हो सैतान सुद्धा आज निमसोड मैदानात आलेला आहे.
मित्रांनो रुस्तमी हिंद केसरी आणि संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका असा बकासूर मैदानामध्ये दाखल झाला.
मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका महान भारत केसरीचा मानकरी हरण्या. मित्रांनो हरण्या सुद्धा आज निमसोड मैदानात आलेला आहे. बाया नमस्कार नाव काय तुमचं?
नमस्कार. हर्षद इंगवले.
कुठल्या गावचं?
आंबवडे.
आंबोड्याचं आहे का?
हां.
बायलाच नाव काय?
संग्राम हां
संग्राम. मित्रांनो संग्राम सुद्धा आज आंबोडे मैदान अं, निमसोड मैदानात आलेला आहे. अं, पायऱ्या कोणाबरोबर आहे?
शंभू विट दहीवडकरांचा शंभू.
क्षमा बरोबर आहे का? ठीक आहे शुभेच्छा तुम्हाला. मामा नमस्कार कसं काय नियोजन केलं आज निमसोड मैदानाचं?
नमस्कार. आज नियोजन तसं आधीच केलेलं आहे मी हरण्याशी केलेलं आहे येरवड्याच्या.
हां.
आणि आजचं मैदान खेळून मुंबईच्यासाठी बैल पण रवाना करून घेऊन जायचं आहे.
हां.
बिंजोडसाठी.
पायऱ्या कोणाबरोबर आहे आज नक्की
पैराज हरणे येरवड्याचा.
एरळ झारण्याबरोबर आहे का? बरं ठीक आहे. अं, आणि फाटी वगैरे कशी आहे इथली?
फाटी एकदम मस्त सुंदर फाटी आहे जागा आवडण्यासाठी चांगली आहे.
हां.
मला आज या मैदानाला खेळवायचं वाटतं.
अं, मामा आता अं, आपला हरण्या मुंबईला गेल्यानंतर परत आपल्या भागात कधी येणार इकडं?
हो येईल ना शंभर टक्के. इथं आता काही मैदानं आहेत तर त्या मैदानानं शंभर टक्के होईल. एक दोन चार मैदानं तिथली करूनच नंतर हरणे इकडे येईल.
बरं बरं ठीक आहे मग तुम्हाला शुभेच्छा आज. मित्रांनो नांदगावकरांचा शंकर शंकर सुद्धा आज निमसोड मैदानात आलेला आहे.
मित्रांनो नांदगाव शंकर मैदानात दाखल झालाय. शंकराचा सोनू शेट यांचं नाव करतोय बरं.
बाय नमस्कार नाव काय आपलं?
नमस्कार. संदीप केसकर.
कुठल्या गावचं?
लोणंदचं.
बायलाच नाव का आपल्या?
बाजी.
मित्रांनो बाजी सुद्धा आज निमसोड मैदानात आलेला आहे. अं, पायऱ्या कोणाबरोबर आहे?
पायरा माळशिरसचा सरदार
सरदार बरोबर आहे का? ठीक आहे शुभेच्छा तुम्हाला आज.
thank you.
बाया नमस्कार नाव काय आपलं?
नमस्कार. चेतन कचरे.
चेतन कचरे. बायलाच नाव का आपल्या?
कॅप्टन निमसोडचा हां.
कॅप्टन. कुठल्या गावचं आहे? निमसोडचा आहे का? बैल अं, म्हणजे सेम टू सेम सुंदर सारखा दिसतोय कुठून घेतलाय?
हां. देवा डायव्हर माळशिरस करून घेतलं माळशिरस.
माश्रीवरून घेतलाय का? ठीक आहे शुभेच्छा तुम्हाला आज.
हां धन्यवाद.
बाय नमस्कार.
नमस्ते.
नाव काय आपलं?
किरण लुगडे.
किरण लुगडे. कुठल्या गावचं?
बागायवाडी.
बागायवाडी. बायलाच नाव का आपल्या?
चेतक
चेतक. मित्रांनो चेतक सुद्धा आज निमसोड मैदानात आलेला आहे. अं, पायऱ्या कोणाबरोबर आहे चेतकचा?
तो सरदार आहे आणेवाडीचा.
आणि वाडी सरदार बरोबर आहे का ठीक आहे शुभेच्छा तुम्हाला आज.